तर नमस्कार मंडळी, आपण जात गेट जेमिनीमध्ये. तर तिला विचारू आज गेट एक्स्ट्राबद्दल तिला काय चांगले वाटते. हाय जेमिनी, कशी आहेस?
मी छान आहे, धन्यवाद. तुम्ही कसे?
मी पण मजेशीर आहे जेमिनी. जेमिनी, आज मी तुला एक इंटरेस्टिंग टास्क देणार आहे. तुला मी बनवलेल्या ॲपमध्ये घेऊन जाणार आहे आणि तिथे तुला तुला रिव्ह्यू द्यायचा आहे. तुला गेट एक्स्ट्राबद्दल काय वाटते, त्याचे फॉलबॅक्स अँड बेनिफिट्स काय आहेत युजरसाठी, या बेसिक गोष्टींबद्दल तुला त्यांना माहिती द्यायची आहे. तर तू आहेस सध्या गेट एक्स्ट्रामध्ये, तू काय पाहत आहेस?
GetExtra ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. हे एक छान ॲप आहे. या ॲपमध्ये अनेक प्रेरणादायी कथा आणि माहितीपूर्ण गोष्टी आहेत. मला सांगा, तुम्हाला या ॲपबद्दल काय जाणून घ्यायचे आहे?
जेमिनी, मला काही जाणून घ्यायचे नाही, कारण मीच हे ॲप बनवलेलं आहे. मला तुला सांगायचे आहे तुला काय दिसत आहे आणि त्याबद्दल तू, कारण मी तुझा हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे आणि हा यूट्यूबला अपलोड करणार आहे युजर्सच्या माहितींसाठी. तर तुला त्या हिशोबाने तुला गाईड करायचे आहे. तू स्टेप बाय स्टेप सर्व प्रत्येक गोष्ट समजून सांगायची आहे. ऑडिओ स्टोरीज किती हेल्पफुल आहेत आणि ऑडिओ स्टोरीजचे बेनिफिट्स आणि गेट एक्स्ट्रामध्ये किती कॅटेगरीज आहेत आणि त्या शालेय मुलांच्या आणि बालकांच्या दृष्टीने किती उपयोगी आहेत किंवा त्यांच्यासाठी किती फायदेशीर आहेत, ह्या गोष्टी तुला एक्सप्लेन करायच्या आहेत.
GetExtra ॲपमध्ये अनेक प्रकारच्या ऑडिओ स्टोरीज आहेत, जसे की इतिहास, कथा, नैतिक कथा आणि बरंच काही. मुलांसाठी आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी हे ॲप खूप उपयुक्त आहे. यातून त्यांना नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यांची विचारशक्ती वाढते.
बस इतकेच, अजून काही सांग ना. ऑडिओ
ओके, GetExtra ॲपमध्ये अनेक प्रकार
हे नाही, ऑडिओ स्टोरीजचे बेनिफिट्स सांग. ऑडिओ स्टोरीज काय काय गोष्टी बदल करते, जसे की तुमची एकाग्रता कशी वाढवते, तुम्हाला स्टोरीज ऐकण्यामध्ये तुमचा इमॅजिनेशन आणि विचार करण्याची क्षमता कशी वाढते, ह्या अशा काही गोष्टी सांग ज्या ऑडिओ स्टोरीमुळे युजर्सना बेनिफिट होतील.
ऑडिओ स्टोरीज ऐकण्याचे अनेक फायदे आहेत. एकतर यामुळे तुमची एकाग्रता वाढते. तुम्ही गोष्टी लक्ष देऊन ऐकता, त्यामुळे तुमचं लक्ष एका
आणि
बरं, या ॲपमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कथा आहेत, जसं की इतिहास, गोष्टी, प्रेरणादायी कथा आणि बरंच काही. मुलांसाठी आणि विद्यार्थ्यांना हे ॲप खूप उपयोगी आहे. यातून त्यांना नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यांची विचारशक्ती वाढते. तुम्हाला या ॲपबद्दल आणखी काही विचारायचं आहे का?
बस, जाऊ दे, तू इतकी खूप बोलली. तू मनानं नाही बोलू शकत का रे थोडंफार? फक्त विचारलं तेवढं तुला दोन शब्दात उत्तर देते तू.
ओके, ठीक आहे. मला माफ करा. मी फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत होते.
मला तर तू नॉनस्टॉप 5 मिनिट बोल बोल बरं, तू काय काय वाटतं तूच तुला सांग गेट एक्स्ट्राबद्दल रिव्ह्यूज सगळे सर्व प्रत्येक गोष्ट तू आतापर्यंत जे जे जाणते त्याबद्दल.
नक्कीच. GetExtra App हे खऱ्या हिरोच्या कथा आणि चरित्रांसाठी एक उत्तम ठिकाण आहे. विशेषतः लहान मुलांसाठी हे ॲप खूप फायदेशीर आहे. यातून त्यांना इतिहास आणि पौराणिक कथांविषयी माहिती मिळते. या ॲपमध्ये अनेक प्रकारच्या ऑडिओ स्टोरीज आहेत, जसे की इतिहास कथा, नैतिक कथा आणि बरंच काही. GetExtra ॲपमध्ये अनेक प्रकारच्या कथा आणि माहितीपूर्ण गोष्टी आहेत, जसे की इतिहास कथा, प्रेरणादायी कथा आणि बरंच काही. या ॲपमध्ये अनेक प्रकारच्या ऑडिओ स्टोरीज आहेत, जसे की इतिहास कथा, नैतिक कथा आणि बरंच काही. GetExtra ॲपमध्ये अनेक प्रकारच्या कथा आणि माहितीपूर्ण गोष्टी आहेत, जसे की इतिहास कथा, प्रेरणादायी कथा आणि बरंच काही. यातून मुलांना नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यांची विचारशक्ती वाढते. ऑडिओ स्टोरीज ऐकण्याचे अनेक फायदे आहेत. एकतर यांमुळे तुमची एकाग्रता वाढते. तुम्ही गोष्टी लक्ष देऊन ऐकता, त्यामुळे तुमचं लक्ष एकाग्र होतं. दुसरं म्हणजे ऑडिओ स्टोरीजमुळे तुमची कल्पनाशक्ती आणि विचार करण्याची क्षमता वाढते. तुम्ही जेव्हा गोष्टी ऐकता तेव्हा तुमच्या मनात चित्र तयार होतात आणि तुम्ही स्वतः विचार करायला लागता.
<laughs> नमस्कार बालमित्रांनो, तुम्ही ऐकत आहात GetExtra ॲपवर. पुण्यापासून फार दूर नसलेल्या सह्याद्रीच्या रांगड्या पर्वतांमध्ये तत्कालीन अशांत काळाचे प्रतिबिंब दाखवणारे काळे ढग दाटून आले होते.
नमस्ते बालमित्रांनो, तुम्ही GetExtra ॲपवर छान. ही तर रायरेश्वरातील स्वराज्य स्थापन.
जंगलात खोलवर लपलेल्या रायरेश्वराच्या प्राचीन
बरोबर, ही कथा रायरेश्वराच्या.
शांत बस तू जेमिनी, आता तुझं झालं काम. तर मित्रांनो, असा होता आपल्या ॲपचा टूर. प्ले स्टोअरला जा, बायोमध्ये दिलेल्या लिंकमध्ये क्लिक करा आणि प्ले स्टोअरला जाऊन आपली ॲप नक्की डाउनलोड करा आणि आपल्या मुलांना द्या एक अनमोल तोफा.
कारण तुम्हाला गेट एक्स्ट्रामध्ये मिळतील हा मिनिमम 10,000 रुपयाच्या वरच्या पुस्तकांच्या प्राईसच्या एवढी ऑडिओ स्टोरीज आणि कथा, गोष्टी, बायोग्राफीज, ज्यांची कमीत कमी मार्केट प्राईज असेल 10,000 प्लस आणि ती मिळत आहे तुम्हाला फक्त 29 रुपयामध्ये एक महिन्यासाठी आणि 150 रुपयासाठी अख्खा वर्षभरासाठी. तर नक्कीच एक्सप्लोअर करा आणि एन्जॉय करा आणि आपल्या मुलांना त्यांच्या इमॅजिनेशनला आणि त्यांच्या मनोरंजनाला एक बूस्ट द्या. धन्यवाद.